Maya's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चटपटीत अशी सोया चिली चंक्स बनवणार आहोत. चला तर मग करूया पटकन रेसिपीला सुरुवात. रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी खूप जास्त वेळ लागत नाही आणि खायला अतिशय टेस्टी वाटतात. घरी एखादी किटी पार्टी असेल आणि स्टार्टरसाठी जर काही ठेवायचं असेल तर नक्की तुम्ही हे सोया चिली चंक्स ठेवा. अगदी तारीफ केल्याशिवाय राहणार नाही, खूप मस्त अशी टेस्टी वाटते. तर यासाठी मी चंक्स आधी सोया चंक्स बॉईल करून घेतलेला आहे. बघा, आता या चंक्समधलं मी पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. तर इथे कॉर्नफ्लोअर आणि मैदा घेतलेला आहे. 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि 2 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे. 1 चम्मच धणेपूड, 1 चम्मच जिरेपूड, हळद घेतली किंचित, चवीनुसार तिखट, बारीक करून घेतलेला सांबार, शेजवान चटणी, अंड, सिमला मिर्च, चवीनुसार मीठ, एवढं साहित्य इथे आपल्याला लागणार आहे. तर सर्वात आधी या सोया चंक्समध्ये आपण हे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घालून घेऊ. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घातल्याने आपले हे सोया चंक्स मस्त कुरकुरीत आणि छान टेस्टी वाटतात आणि बाइंडिंग व्यवस्थित होते, त्यामुळे इथे मी दोन्ही टाकलेलं आहे, सोया चंक्स आणि मैदा. तर आता हे सर्व मसाले आपण यामध्ये घालून घेऊ. आता चवीनुसार मीठ घालू. खूप जास्त मेहनत लागत नाही आणि कमी मेहनतीत कमी वेळात खूप मस्त अशी ही सोपी आणि सर्वांना आवडेल अशी डिश होते. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर आधी अंड यामध्ये टाकून देऊ. अंड घातल्याने खूप छान टेस्टी अशी आणि कुरकुरीत होतात, त्यामुळे अंड तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल. अंड न घालता सुद्धा हे खूप छानच वाटतात. तर इथे मी
शाही चिकन मसाला घातलेला आहे अगदी थोडा, यामुळे कलर खूप मस्त येते या सोया चंक्सला, त्यामुळे मी ते घातलेलं आहे. तुमच्या जर असेल तर घाला, नाही घातलं तर ते सुद्धा चालेल. आता अद्रक लसूण पेस्ट घालून घेऊ यामध्ये आणि व्यवस्थित छान मस्त मिक्स करून घेऊ. वरून मस्त सांबार घालू. तर बघा, अगदी कमी वेळात मस्त आपलं हे तयार झालेलं आहे सोया चंक्स. आता छान कडकडीत तेलामध्ये आपण हे तळून घेऊ. मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. बघा, अगदी तेलामध्ये छान तरंगतात, अगदी हलक्या होतात आणि मस्त खायलासुद्धा छान कुरकुरीत अशा होतात. नक्की तुम्ही अशा प्रकारे सोया चंक्स करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल आणि तुम्ही पार्टीमध्ये जर ठेवाल तर तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही, इतके मस्त हे सोया चंक्स होतात. तर बघा, छान लालसर रंगावर येईपर्यंत मी छान आल्यावर हे छान आपण काढून घेऊ. तर बघा, इथे मी एका चाळणीवर हे काढून घेत आहे, जेणेकरून तेल पूर्ण निथळून जाईल. तर बघा इथे आपले मस्त हे सोया चंक्स फ्राय झालेले आहेत. बघा मस्त अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत हे. आता आपण याला तडका देऊन देऊ. तर कढईमध्ये मी थोडं तेल घातलेलं आहे. यामध्ये जिरं, कढीपत्ता घालून छान याची फोडणी घालून घेऊ. 8-10 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या यासुद्धा यामध्ये घालून घेऊ आणि मस्त कुरकुरीत चटपटीत आपले हे सोया चंक्स मस्त परत छान फ्राय करून घेऊ. तर इथे मी अद्रक लसूण घालून घेत आहे. लसणाच्या कळ्या मस्त लालसर होईपर्यंत छान परतवून घेऊ. आता यामध्येच आपण सिमला मिरच आणि एक कांदा मी कट करून घेतलेला आहे, उभा कट करून घेतला, हा सुद्धा घालू या फोडणीमध्ये. किंचित मीठ घालू, कारण मीठ आधीसुद्धा आपण घातलेलंच होतं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता यामध्ये आपण तिखट घालू, थोडी हळद घालू आणि मस्त आपली ही चटपटीत असे हे सोया चंक्स तयार होणार आहे. वरून मस्त मसाला घालू. खूप जास्त आपल्याला हे परतवून घ्यायचे नाही, अगदी थोडे सॉफ्ट होईपर्यंतच आपल्याला हे सिमला मिरच आणि कांदे छान अगदी 1 मिनिटापर्यंत परतवून घेत आहे मी. वरून मस्त जिरेपूड घालत आहे. यामध्ये आपण हे चिली सॉस घालू आणि यामध्ये आपण हे आता सोया चंक्स घालून घेऊ. या फोडणीमध्ये वरून टोमॅटो सूप सॉससुद्धा घालू. टोमॅटो सॉस घातल्याने सोया चंक्स अतिशय टेस्टी आणि मस्त खमंग असे होतात. तर यामध्ये मी सोया सॉससुद्धा घालून घेतलेला आहे. अगदी हॉटेलपेक्षाही भारी असे हे वाटणार आहे आपले हे सोया चंक्स. नक्की तुम्ही करून बघा. बघा किती मस्त कलर आलेला आहे. अगदी चौपाटीवर सुद्धा असे सोया चंक्स मिळणार नाही, इतके मस्त कमी वेळात झालेले आहेत. तर वरून मस्त सांबार घालू आणि मस्त आता गरमागरम आपले हे सोया चंक्स तयार झालेले आहे. आता इथे मी गॅस बंद केलेली आहे. आता हे आपण सर्व करून घेऊ. बघा मस्त आपले सोया चंक्स तयार झालेले आहे. बघा रंग किती मस्त दिसत आहे. तुम्ही सुद्धा अशा सोया चंक्स नक्की करून बघा आणि तुम्ही केलेले सोया चंक्स कसे झाले नक्की कमेंट करून सांगा. वरून मस्त तीळ घालू आणि या सोया चंक्सचा मजा घेऊ. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.